बातमी आहे विरारमधून. मराठीबद्दल अपशब्द वापरणाऱ्या रिक्षा चालकाला चोप दिल्याबद्दल 11 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. मनसे आणि ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. विरारमध्ये भोजपुरी, हिंदीची सक्ती करणाऱ्या रिक्षा चालकाला मारहाण प्रकरणात Virar पोलिसांनी Thackeray Sena आणि मनसेच्या 11 कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल केलेत. विरारमध्ये एका रिक्षा चालकानं Bhavesh Kanhojiya या अमराठी तरुणाला मराठी विरोधात दमदाटी केली होती आणि या विरोधात मनसे आणि शिवसेना उबाठा कार्यकर्त्यांनी रिक्षा चालकाला शोधून त्याला चोप दिला होता. आणि याच प्रकरणात आता रिक्षा चालकाला मारहाण केल्याप्रकरणी पोलिसांनी 11 जणांवर गुन्हे दाखल केलेत. मराठी भाषा आणि तिची अस्मिता टिकवण्यासाठी आम्ही अंगावर गुन्हे घेतलेले आहेत. भविष्यात Vasai-Virar मध्ये अशी परिस्थिती झाल्यास आम्ही पुन्हा एकत्र येऊन त्यांना सडेतोड उत्तर देऊ, असा इशारा यावेळी मनसे आणि ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांनी दिलाय.
मला एवढंच सांगायचंय, शिवसेना आणि मनसे ह्या लोकांनी तर मला प्रथम सगळ्यात गोष्टी सपोर्ट तर केलाच, माझ्या भाषेलाही सपोर्ट केला आणि जे कोणी जे बाहेरची लोक आहेत जे उगाचच ते गुन्हे दाखल करतात त्यांच्यावरती, तर मला त्यांना एवढंच सांगायचंय की मी एक स्वतः युपीवाला आहे, मला या भाषेचा अभिमान वाटतो, मग तुम्हाला का नाही? महाराष्ट्रात राहतो, मराठी बोला आणि इकडच्या माणसांनी मराठीसाठी भांडलं मग काय गुन्हा दाखल करणार तुम्ही?
आणि एक मोठी बातमी येते.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.